नमस्कार मित्रांनो, मी संगीता कोळपे Sangeeta digital service या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर पहा, तुम्हाला माहीत आहे की मी नवीन नवीन रोज तुम्हाला ग्राफिक शिकवत आहे. तर कालच्या जो आपला भाग होता त्याच्यामध्ये मी तुम्हाला खूप छान पद्धतीने जे काही बेसिक आहे ते मी तुम्हाला समजवलेलं आहे. तर आता बेसिकपेक्षा आपल्याला थोडंसं पुढं जायचं आहे आणि त्याच्यामध्ये आपण नवीन काय शिकणार आहोत आणि ह्या ग्राफिकच्या माध्यमातून आपल्याला अजून काय फायदा होईल, आपण किती लोकांपर्यंत जाऊ आणि त्याच्यामधून आपल्याला काय काय कंटेंट मेन्शन करता येईल, तर हे सगळं आपण रोज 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 नवीन नवीन भागामध्ये शिकत आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. तुम्हाला फ्रीमध्ये आपल्या चॅनलवरती ग्राफिक आणि डिजिटलविषयी, बिझनेसविषयी किंवा Google, Instagram, Facebook, YouTube, totally social मीडियाच्या प्लॅटफॉर्मविषयी आपल्याला सगळी माहिती इकडे अवेलेबल आहे. तर मित्रांनो, तुम्हाला जर असं डिजिटल मार्केटिंग कोर्स करायचा असेल किंवा इंस्टाग्राम, फेसबुकचं मार्केटिंग करायचं असेल, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपले व्हिडिओ घेऊन जायचे असेल तर तुम्ही नक्की दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा आणि डिजिटल मार्केटिंग कोर्स जॉईनिंग करा. तुम्हाला बिझनेस वाढीसाठी आणि कस्टमर येण्यासाठी खूप फायद्याचं डिजिटल मार्केटिंग आहे. तर चला आपण सुरुवात करूया सेकंड पार्टला. तर आता बघा, तुम्हाला मी काल सांगितलेलं आहे की आपण कॅनवा ओपन करायचं आणि कॅनवावरती आपण ग्राफिक बनवायचं. तर तुम्ही कॅनवा ओपन केलेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्च बारमध्ये जाऊन तिकडे फेसबुक पोस्ट नावाचं सर्च केलेलं आहे आणि ते फेसबुक पोस्ट नावाचं सर्च केल्याच्या नंतर तिकडे जे काही ग्राफिक होते ते आपण ग्राफिक घेतलेले आहे. त्याच्यावरती आपण कसं नावं चेंज करायची ते बघितलेलं आहे. तर आता सेकंड पार्टमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की आपण क्रिएट ब्लँकमध्ये जाऊन आपण कसं आपण तिकडे फेसबुक पोस्टवरती आपण कलर भरतो. तर आता मी जाते कॅनवावरती आणि माझी जी स्क्रीन आहे ती तुम्हाला शेअर करते. म्हणजे काय होईल माहिती आहे का, तुमच्या पटकन लक्षात येईल मी काय शिकवते ते. ठीक आहे. तर आता बघा, मी कॅनवा ओपन केलेला आहे. तर आता मी कॅनवाला गेल्याच्या नंतर तिकडे आपल्याला सांगितलं मी होतं की मी तुम्हाला फेसबुक पोस्ट सर्च करायची, तर मीही फेसबुक पोस्ट नावाचं जे ऑप्शन आहे ते मी सर्च करते. तर हे झालं सर्च बार ओपन. तर आता फेसबुक पोस्ट नाव टाकूया, फेसबुक पोस्ट. ठीक आहे. तर फेसबुक पोस्ट आपण सर्च केल्याच्या नंतर आपल्याला तिकडे कॅनवा टेम्पलेट्स नावाचं जे नाव दिसतं ना, प्रत्येकाच्या कॅनवाला येतं. ही नवीन फंक्शन आलेलं आहे, याच्या अगोदर नव्हतं, पण आत्ता ते आहे, त्याच्यामुळे आपल्याला त्याचा वापर करायचा आहे. तर आता हे मी काय करते, फेसबुक पोस्टवरती सर्च केल्याच्या नंतर त्याच्यावरती क्लिक करायचं. क्लिक केल्याच्या नंतर काय होतं की ते पेज जे सेकंडवालं पेज आहे कॅनवाचं ते ओपन होतं. तर सेकंड पेजला गेल्याच्या नंतर आता सेकंड पेजमध्ये आपल्याला काय करायचं आहे बघा की हे जे कॅनवा टेम्पलेटवरती क्लिक केल्याच्या नंतर जे बाकीचे ग्राफिक होते ना, ते मी काल तुम्हाला सांगितले की ते कसे करायचे, काय करायचे. पण आत्ता आपल्याला काय करायचं की नवीन ग्राफिक बनवायचे. आपल्याला कोणाचं कॉपी करायचं नाही, आपल्याला कोणाचं ग्राफिक घ्यायचंही नाही, आपल्याला आपल्या मनपसंतीचा कलर भरायचा आहे, आपल्या मनपसंतीचं ग्राफिक बनवायचे. मग ते कसं होईल तर पहा, फेसबुक पोस्ट नाव टाकलं, ठीक आहे, कॅनवा टेम्पलेटवर क्लिक केलं, ठीक आहे. तर आता क्रिएट नावाचं जे ऑप्शन आहे ते ओपन होतं. तुम्ही बघू शकता क्रिएट ब्लँक असं तिकडे नाव येईल. तर त्याच्यावरती आपण काय करायचं, क्लिक करायचं. तर त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारचे थर्डवालं पेज ओपन होतं. जे फर्स्ट पेज होतं आपलं कॅनवाचं, सेकंड पेज होतं आपल्या फेसबुक पोस्टचं, थर्ड पेज आहे ते आपल्या कॅनवाचं जे क्रिएट ब्लँक नावाचं ऑप्शन ओपन होतं. तर बघा आता ही ओपन झालेलं आहे. तर आता ह्याच्यावरती काही नावं आहेत का? नाही. ह्याच्यावरती काही कलर आहेत का? नाही. मग आता आपल्याला काय करायचं, हे तर पूर्ण प्लेनच आहे. मग आता ह्याच्यावरती काय करायचं, आम्हाला कसं समजणार? <laughs> घाबरू नका, मी सांगते तुम्हाला. तर बघा आता सगळ्यात प्रथम मी तुम्हाला कालच्या भागामध्ये सांगितलेलं आहे की आपल्याला फंक्शन 4 लागतात यातले. तर आता बघा डिझायनिंग आहे, डिझायनिंगमध्ये आपल्याला डिझायनिंग मिळतात. एलिमेंट्स आहे, एलिमेंट्समध्ये काय होतं माहिती आहे का, जे वेगवेगळे जे फंक्शन असतात ते फंक्शन आपल्याला इझिली मिळून जातात. तुम्ही तिकडे एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर काहीही सर्च करा, फेसबुक पोस्ट करा, फेसबुक लोगो करा, इंस्टाग्राम लोगो करा, यूट्यूब लोगो करा, फूड करा, व्हेजिटेबल करा, फूड्स करा, परत जे काही ज्वेलरी, कपडे वगैरे जे काही तुम्हाला जे तुमचा बिझनेस असेल ना, प्रोडक्ट वगैरे, ते काही तुम्ही सर्च करू शकता, ते आपल्याला तिकडे मिळतं. तर ते सर्च केल्याच्या नंतर आता एलिमेंट्सचं झालं. टॅक्स, आता टॅक्सचं कसं होतं माहिती आहे का, सगळ्या प्रकारचे त्याच्यामध्ये नावं असतात. तुम्हाला जशी साईज, जशी डिझायनिंग पाहिजे, सरळ लाईनमध्ये पाहिजे, ट्रेकी पाहिजे, क्रॉस पाहिजे, चौकोन पाहिजे किंवा अजूनही इतर काही डिझायनिंगमध्ये तुम्हाला नावं हवेत, तशी आपल्याला टॅक्समध्ये नावं मिळतात. आता गॅलरीचं काय माहिती आहे का, आता या गॅलरीवरती क्लिक केलं ना ते डायरेक्ट आपली गॅलरी ओपन होते फोनची. मग फोनमध्ये जो पोस्टर आहे, आता बड्डेचं ग्राफिक तुम्ही बनवताय, ठीक आहे, तर बड्डेच्या ग्राफिकसाठी तुम्ही इकडे सगळं कलर केला, केक टाकला, नाव टाकलं की शुभेच्छा टाकल्या, सगळं टाकलं, ठीक आहे. पण त्याच्या व्यतिरिक्त आपल्याला काय करायचं, ज्याचा बड्डे आहे त्याचा तर फोटो आपण टाकलाच पाहिजे ना, तर बिना फोटोचा कसा बड्डे पुढे होईल. तर ठीक आहे, आपण गॅलरीवरती क्लिक केलं, गॅलरीवरती क्लिक केल्याच्या नंतर ती गॅलरी ओपन होते आपल्या फोनची. मग फोनची गॅलरी ओपन झाल्याच्या नंतर आपल्याला हवा तो फोटो आपण तिकडे सिलेक्ट करायचा आणि तो इकडे आणून ज्या कोपऱ्यात हवं त्या कोपऱ्यात आपण तो लावायचा. तर ठीक आहे. तर आता काय करायचं, मी हे चार फंक्शनचे तुम्हाला जे काही हे त्याचे काय अर्थ होते ते तुम्हाला मी समजून सांगितले. ओके, तर आता हे जर तुम्हाला समजलेच असेल, पण जर नसेल समजलं तर मी अजून एक थोड्या लाईनीमध्ये तुम्हाला सांगते. आपण सगळ्या ओके, सेकंड पार्ट आपण फेसबुक पोस्ट सर्च केली. थर्ड पार्ट आपण त्याच्यामधलं जे काय आपल्याला एलिमेंट हे क्रिएट ब्लँक नावाचं ऑप्शन आपण सिलेक्ट केलं. त्याच्यानंतर आपण काय केलं, अशा प्रकारे आपला जे स्क्रीन आहे ती ओपन झाली. तर ही जे आहेत ना चार फंक्शन आपल्याला यूज करायचे, डिझायनिंग, एलिमेंट्स, टॅग्स, गॅलरी. ठीक आहे. डिझायनिंगमध्ये कसं होतं माहिती आहे का, जी डिझायनिंग हवे ती मिळते. एलिमेंट्स कसं होतं माहिती आहे का, एलिमेंट्समध्ये ना तुम्ही बॅकग्राऊंड सर्च करा, ग्रीन फ्लॉवर किंवा कुठलीही पोस्ट ज्वेलरी वगैरे कुठलंही असू ते तुम्ही सर्च करा, ते तुम्हाला मिळतं. टॅक्समध्ये काय होतं, हवी तशी नावं आपल्याला मिळतात. गॅलरीमध्ये काय होतं, आपल्याला हवा तो फोटो आपल्या गॅलरीमधून घेता येतो. आलं लक्षात? आता आपण पुढे जाऊया. तर आता मी काय करते, डिझायनिंगची तरी मला गरज नाही आहे सध्या आणि तुम्ही काय ते जास्त वापरामध्ये येत नाही डिझायनिंग. एलिमेंट, टॅक्स, गॅलरी. ठीक आहे. तर एलिमेंट्सवरती मी क्लिक केलं. आता क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे स्क्रीन ओपन होते. तर आता तुम्ही म्हणाल आहे किती अवघड झालं हे सगळं, कसं काय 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 आपण यूज करणार. तर याचा सगळ्याचा अर्थ मी तुम्हाला प्रत्येक पार्टमध्ये रोज नवीन नवीन काहीतरी सांगत जाणार आहे, तो तुम्हाला शिकवणार आहे. तर बघा आता काय करूया आपण, सगळ्यात प्रथम इकडे सर्च करायचं म्हटलं तर तुम्ही कुठलंही फ्रूट सर्च करू शकता, व्हेजिटेबल सर्च करू शकता किंवा मग लोगो, फेसबुक लोगो सर्च करू शकता, कॅनवा लोगो सर्च करू शकता, बिझनेस लोगो सर्च करू शकता. शेतकरी असो कुठलाही, तुम्ही असं मी म्हणत नाही ज्या बिझनेसची नावं घेतली मग तेच बिझनेस तिकडे मिळतात का, तर तसं नाही आहे. तुम्ही कुठलाही जो बिझनेस तुम्ही करत आहात त्या बिझनेसचं नाव तिकडं सर्च करा, ते तुम्हाला मिळणार. मग आपण इकडे सर्च केलं, एकदम सिम्पल आहे. त्याच्यामध्ये काय असं काही एवढं अवघड नाही आहे की ते न येण्यासारखं आहे. तर तिकडे तुम्ही जे हवं ते सर्च करा. ठीक आहे. तर आता मी काय करते, आता हे जे आहे ना तर हे मला आता सध्या नकोच आहे. मी काय मला याच्यामध्ये मला डिझायनिंग बनवायचे नवीन, तर मी काय करते, हे SHOPAS shop जे नावाचं ऑप्शन आहे त्याच्यावरती हे जे आहे ना सी ऑलवरती क्लिक केल्याच्या नंतर बघा अशा प्रकारे सगळा इंटरफेस ओपन होतोय. तुम्हाला जर लाईनवाले एखादं नाव असेल, सपोज 100% ऑफर आणि ती 100%वरून तुम्हाला 101% करायची आहे, तर 100वरती जर लाईन मारायची म्हटलं तर तुम्ही काय कराल, तर आपण इकडनं लाईन सिलेक्ट करायची. आलं लक्षात? त्याच्यानंतर काय करायचं, हे जे चौकोन बॉक्स दिसतात ना, तर हे चौकोन बॉक्स जे आहे ना, स्टार वगैरे, आता बघा ना एखाद्या ठिकाणी असतं की 50% ऑफर, मग 50% ऑफरसाठी त्याच्या खाली कुठली तरी डिझायनिंगच असते ना, स्टारची म्हणा, गोल राऊंड म्हणा, चौकोन म्हणा, बॉक्स म्हणा, तर तो प्रकार त्याचा आहे. ओके, तर आता एलिमेंट्समध्ये गेल्याच्या नंतर मी काय करते, हा चौकोन एक सिलेक्ट करते. चौकोन सिलेक्ट केल्याच्या नंतर हा जे चौकोनवरती क्लिक केल्याच्या नंतर हा चौकोन, ही जे चार डॉट दिसतात आणि छोटे छोटे चार लाईनी दिसतात त्याच्यावरती. ओके, तर तुम्ही म्हणाल आता हे काय, तर मी हे क्लिक केलं आणि त्या लाईनी पण गायब केल्या. तर परत मी हे जो काळा बॉक्स दिसतोय ना कलरचा, त्याच्यावरती मी क्लिक केलं. तर त्याच्यावरती क्लिक केल्याच्या नंतर ही जे वरती डॉट दिसतं ना डॉट, त्या डॉटवरती आपण हात ठेवून बरोबर अशा प्रकारे आपल्याला स्क्रीनला स्क्रॉल करायचे त्याला आणि त्याची साईज वाढवून घ्यायची. तुम्ही बघू शकता साईज वाढली की नाही. आता तुम्हाला याची साईज कमी करायची तर तुम्ही काय कराल, इकडे परत त्या डॉटवरती हात ठेवायचा, परत छोटा केला मी हा बॉक्स, मला जिकडे हवे तिकडे मी त्या स्क्रीनवरती हात फिरवत फिरवत पूर्ण स्क्रीनला ते घुमवणार. मग काय होईल, जिकडे तुम्हाला तो बॉक्स ठेवायचे तिकडे ठेवा. जसं की आपल्याला कुठला तरी एकाच ठिकाणी हवं आहे, म्हणजे त्याच्यावरती कुठलं तरी नाव टाईप करायचं आहे तर ते एकाच ठिकाणी ठेवा. आणि जर तुम्हाला पूर्ण स्क्रीनवरती टाकून तुम्हाला ह्याचा कलर चेंज करायचा तर काय करायचं, परत त्या डॉटवरती क्लिक केल्याच्या नंतर पूर्ण त्याची साईज वाढवून घेतलेली आहे मी, अशा प्रकारे साईज वाढवलेली आहे. आणि बघा ही साईज वाढवल्याच्या नंतर याच्या खाली परत फंक्शन येतात बरं का, एडिट आहे, सॉफ्ट्स आहे, कलर आहे, स्टाईल आहे, फॉन्ट आहे, टेक्स्ट स्टाईल आहे, फॉन्ट साईज आहे आणि कलर आहे, फॉर्मॅट आहे. मी तुम्हाला मग कालचे जो भाग होता ना त्याच्यामध्ये मी सांगितलेलं आहे, तरी पण तुमच्या माहितीसाठी मी परत एकदा तुम्हाला सांगते, ठीक आहे. तर आता मी ह्या चौकोन बॉक्सवरती क्लिक केलं, अशा प्रकारे स्क्रीन ओपन झाली. तर त्याच्यामध्ये काय करते मी, कलरवरती क्लिक करते. जे ए नावाचं ऑप्शन आहे त्याच्या खाली कलर आहे, तर त्या कलरवरती क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे कलर माझ्याकडे ओपन झालेले आहे. रेड कलर मला हवा आहे, मी काय करेल, तिकडे रेड कलरवरती क्लिक करेल. आता रेड कलरवरती क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला ह्याचा रेडच कलर होणार. मग त्याच्यामधून अजून जर वेगळा बघितला तुम्ही, रेड कलर झाला, अजून मला ब्ल्यू कलर हवा आहे, मग काय करणार मी, त्याचं ब्ल्यू कलरच करणार त्याला.
बघा ब्ल्यू कलर झाला. अजून या कलरवरती क्लिक केल्याच्या नंतर अजून वेगवेगळ्या प्रकारे आपण त्याचं ग्राफिकचं रूपांतर कलरमध्ये करू शकतो. ब्लॅक म्हणा किंवा ग्रीन म्हणा, रेड, येल्लो, तर आपण आपल्या पद्धतीने त्याचे कलर चेंज करायचे. ठीक आहे, तर आता हे कलर चेंज केल्याच्या नंतर आपल्याला काय करायचे, याच्यावरती नाव टाईप करायचे. तर नाव टाईप करायचं म्हटलं तर आपण कसं करायचं त्याच्यावरती की आपण ह्याच्यामध्ये काय यूज करायचं, टॅक्स यूज करायचं. तर मित्रांनो आता आपण टॅक्समध्ये गेल्याच्या नंतर आपण ॲड हेडिंग घ्यायचं. तर ॲड हेडिंग नावाचं ऑप्शनवरती क्लिक केलं तर ॲड हेडिंग नावाच्या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्या नंतर मी काय करेल, याची जी साईज आहे ती वाढवून घेतली. परत तिथे जे आपलं डॅशबोर्ड असतं ना, मोबाईलचं डॅशबोर्ड, ते एक फुल्ली असते, गुणाकाराची फुल्ली, त्याच्यावरती मी क्लिक केलं. तर त्या गुणाकाराच्या चिन्हावरती क्लिक केल्याच्या नंतर ते नाव जातं. नाव गेल्याच्या नंतर मी काय करेल, तिकडे नाव सर्च करते, माझं नाव टाईप करते, Sangeeta digital marketing course. ठीक आहे, तर मी काय नाव टाईप केलं, संगीता डिजिटल मार्केटिंग कोर्स. तर आता ही अशा प्रकारे तुम्हाला नाव दिसते. मला काय करायचे, याला स्मॉल करायचे. तर स्मॉल करण्यासाठी मी परत या नावावरती क्लिक करेल, या डॉटवरती क्लिक करून अशा प्रकारे मी वाढवत वाढवत जाईल. तर वाढवत गेल्याच्या नंतर बघा या अशा प्रकारे मी याची स्क्रीनवरती घेऊन जाते. तुम्ही बघू शकता, स्मॉल करायचे, बिग करायचे, तुम्हाला जशी हवी ना तशी तुम्ही ते स्क्रीन वाढवू शकता. ठीक आहे, मी आता एवढीच त्याची स्क्रीन वाढवलेली आहे. तर आता आपण काय करायचं, याच्यात कलर भरायचा आहे, अजून वेगळा कलर भरायचा आहे. व्हाईट कलर टाकूया, ग्रीन टाकूया, रेड टाकूया, तुम्हाला वाटेल तो कलर तुम्ही इकडे भरू शकता आणि या नावाची साईजही वाढवू शकता. तर अशाच प्रकारे मित्रांनो आपल्याला जर ग्राफिक बनवायचं म्हटलं तर अशाच प्रकारे आपण वेगवेगळे ग्राफिक आपण बनवू शकतो अतिशय सोप्या आणि सुंदर पद्धतीने, आणि ते खूप इझी आहे. तर मित्रांनो बघा, मी तुम्हाला रोज थोडा थोडा पाठ शिकवणार आहे, कारण ते तुम्हाला समजलं पाहिजे. मला काय, मी वन टाईममध्ये एका तासामध्ये सगळे ग्राफिक तुम्हाला कसे रेडी करायचे सांगेल, पण तसं नसतं. नवीन लोकांसाठी ते अवघड असतं आणि त्यांना समजणंही तेवढं सोपं नसतं, आणि त्यांना अवघड सोपं करणं हे माझं काम आहे आणि मी त्याच पद्धतीने शिकवणार आहे. भले आपल्या जाऊ दे वेळ, काही हरकत नाही, आपले 8-15 दिवस एक महिनाभर जाऊ दे ग्राफिकला, पण मी चांगल्याच पद्धतीने तुम्हाला ग्राफिक शिकवणार आहे. तर आता काय करायचं, हे जे ग्राफिक आता मी बनवल्यानंतर याच्यावरती जे काय काम राहिलेलं आहे ते मी पुढील एपिसोडमध्ये नक्कीच सांगणार आहे. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला सांगायचं राहिलं थोडक्यात, जर तुम्हाला डिजिटल मार्केटिंग कोर्स जॉईनिंग करायचं असेल तर मी नंबर दिलेला आहे बरं का. Video editing, graphic designing, reel editing, Instagram, Facebook marketing, आपल्याकडे सगळे कोर्स अवेलेबल आहेत, ऑनलाईन आहेत आणि त्या कोर्सनुसार आपली वेगवेगळी फीज आहेत. तर तुम्ही हे नक्की जॉईन करा आणि घर बसल्या पैसे कमवा. त्याच्यामधून आपल्याला कोणाचे अकाउंट हँडलिंग केले तरी आपल्याला पेमेंट मिळतं, स्वतःचं business marketing केला तरी आपल्याला पेमेंट मिळतं. तर आहे की नाही सोपी आयडिया? तर मित्रांनो चला आपण भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद, जय हिंद, जय महाराष्ट्र.